सर्वप्रथम आपल्या सर्व रुई गावातील संविधानप्रेमी ग्रामस्थांना संविधान दिनाच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जगाला शांतीचा, क्रांतीचा आणि समतेचा संदेश देणारे तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता भीमाई, राजमाता अहिल्यादेवी होळकर, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा असं वाटतोय.
व्हिडिओ काढतोय हो.
या सर्वच महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. खरं पाहिलं तर आज आपल्या रुई गावामध्ये संविधानाचा एक फार मोठा जागर होतोय. हे संविधान एका दिवसात बनलेलं नाही. हे संविधान एका व्यक्तीसाठी बनलेलं नाही. हे संविधान एका धर्मासाठी बनलेलं नाही. हे संविधान एका जातीसाठी बनलेलं नाही. हे संविधान एका पंथासाठी बनलेलं नाही. तर हे संविधान सबंध भारत देशासाठी बनलेलं आहे, हे आपण लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे. आपला भारत देश दीडशे वर्ष इंग्रजांच्या गुलामगिरीमध्ये होता. इंग्रजांनी या भारत देशामध्ये राज्य केलं. जे इंग्रज व्यापारी म्हणून या भारतामध्ये आले होते, त्यांनी व्यापार करण्याच्या निमित्तानं भारत या देशावरती कब्जा केला आणि दीडशे वर्ष भारत या देशाला आपला गुलाम बनवला. त्यानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी अनेक क्रांतिकारकाच्या, अनेक शहीदांच्या बलिदानानंतर आपला भारत देश स्वतंत्र झाला. देश स्वतंत्र झाला खरा, पण देशाचा कारभार चालवायचा कसा हा प्रश्न तत्कालीन नेत्यांपुढे त्यावेळेस निर्माण झाला. काही नेते म्हणत होते की ब्रिटिशांनी तयार केलेल्या कायद्यानुसार आपला भारत देश अजिबात चालवायचा नाही.
तर काही नेते असे म्हणत होते की भारतातल्या आपल्या लोकांसाठी आपलेच कायदे असायला पाहिजेत आणि त्याच कायद्यावरती आपला भारत देश चालला पाहिजे, अशी मागणी सर्व नेते मंडळीमधून यायला लागली आणि खऱ्या अर्थानं संविधानाची निर्मिती व्हायला सुरुवात झाली. नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी संविधान सभेचं पहिलं अधिवेशन भरलं. या अधिवेशनामध्ये आपल्या भारत देशासाठी लिखित असे कायदे असले पाहिजे, लिखित असे नियम असले पाहिजेत, अशी संबंध चर्चा त्या अधिवेशनामध्ये झाली. त्या अधिवेशनामध्ये बऱ्याच गोष्टी देशाच्या राज्यकारभाराविषयीच्या झाल्या. त्यानंतर संविधान निर्माण करण्यासाठी एक समिती नेमली गेली आणि ती समिती होती मसुदा समिती आणि त्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यामध्ये संविधान सभेचे खरे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, जे भारत देशाचे पहिले राष्ट्रपती होते. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी इतका प्रगल्भ बुद्धिमत्ता असलेला व्यक्ती त्यावेळेस अख्ख्या भारत देशामध्ये नव्हता. ही गोष्ट आपली मान उंचवणारी आहे, कारण बाबासाहेब आंबेडकरांकडं त्यावेळेस बत्तीस डिग्र्या होत्या आणि एवढ्या बत्तीस पदव्या असलेला, डिग्री असलेला एकमेव बाबासाहेब आंबेडकर हा व्यक्ती या भारत देशामध्ये होता आणि म्हणूनच सर्व नेते मंडळींनी बाबासाहेबांना अतिशय महत्त्वाची जबाबदारी दिली. संविधानाचा मसुदा बनवणं म्हणजे अतिशय जोखमीचं काम, अतिशय जबाबदारीचं काम. एक एक मसुदा तयार करायचा म्हणजे त्याच्यावरती कलमवार चर्चा करायची आणि तो पास झाला, तो सर्वांना आवडला तरच त्याच्या पुढं जायचं, अशा पद्धतीने ते कलमवार चर्चा होत असायची. बाबासाहेब आंबेडकरांना या गोष्टीचा आनंद झाला होता की मला या भारत देशाचं संविधान लिहिण्याचं काम मिळालंय खरं, पण बाबासाहेबांनी आपल्या प्रकृतीची कधीही काळजी केली नाही. बाबासाहेबांना त्यावेळेस शुगरचा त्रास होत होता, त्यावेळेस त्यांची प्रकृती कधी कधी ठीक नसायची, तरीही बाबासाहेब अजिबात त्यांच्या प्रकृतीची काळजी घेत नसायचे. पण चोवीस तासातले वीस वीस तास बाबासाहेब संविधानाच्या एका एका कलमावरती अभ्यास करायचे. त्यांनी जगातल्या त्यावेळेस दीडशे संविधानाचा अभ्यास केला होता. म्हणजे जवळजवळ जगातले जेवढे जेवढे ले देश लोकशाही मानतात आणि मानवतेसाठी काम करतात त्या सर्वच देशांच्या घटनेचा अभ्यास या महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी केला आणि खऱ्या अर्थानं जगातल्या सर्वच चांगल्या बाबींचा समावेश आपल्या संविधानामध्ये केला. आपलं संविधान हे जगातलं सगळ्यात मोठं संविधान आहे आणि लिखित असं संविधान असलेलं हे जगातलं एकमेव संविधान या भारत देशामध्ये आहे. सुरुवातीला या भारतीय संविधानामध्ये तीनशे पंच्याण्णव कलम, बारा परिशिष्ट आणि अठरा प्रकरणं होती. आता त्याच्यामध्ये चारशे अठ्ठेचाळीस कलम झालेले आहेत आणि त्यामध्ये काही बदल करता आलेला आहे किंवा बदल केलेला आहे. तो बदल का करायचा आहे तर परिस्थितीनुसार त्याच्यामध्ये बदल करता येतो. महामानव बाबासाहेब आंबेडकरांनीच ही तरतूद केलेली आहे. कलम तीनशे अडुसष्ट यानुसार घटनेमध्ये आपल्याला घटना दुरुस्ती करता येते आणि त्यानुसारच आपण घटनेमध्ये वेगवेगळ्या तरतुदी करू शकतो. आता आपण वारंवार ह्या गोष्टी ऐकतो की भारताचं संविधान हे बदललं जातंय बदललं जातंय. बांधवांनो, हे साफ चुकीचं आहे. संविधान हे बदलण्यासाठी नाही. संविधान हे ज्यावेळेस त्यामध्ये वेगवेगळ्या तरतुदी करायच्या असतात त्यावेळेस ते बदलता येतं, परंतु संविधानाचा जो मूलभूत ढाचा आहे, संविधानाचा जो मूलभूत गाभा आहे त्याला अजिबात कोणालाही हात लावता येत नाही. ही तरतूद महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. कुणाचंही सरकार येऊ द्या, कुणाचीही सत्ता येऊ द्या, कायदा फक्त आमच्या बाबासाहेबांचाच असणार आहे हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तशी तरतूद या महामानवानं केलेली आहे. जगामध्ये जेवढे जेवढे संविधानाचे अभ्यासक झाले त्या संविधानाच्या अभ्यासकाने बाबासाहेबांना या भारत देशातला सगळ्यात मोठा विद्वान असं संबोधलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की बाबासाहेबांनी न्यायव्यवस्थेमध्ये स्वतः बाबासाहेब वकील असल्यामुळं, बॅरिस्टर असल्यामुळं त्यांनी संबंध राज्यघटनेमध्ये बऱ्याचशा गोष्टींची काटेकोरपणे अंमलबजावणी केलेली आपल्याला दिसून येते. त्यावेळेस सर बी एन राव म्हणून बाबासाहेबांना राज्यघटनेमध्ये सल्लागार म्हणून काम करत होते. परंतु बाबासाहेब आंबेडकर असं म्हणायचे की मी एकटा हे संविधान लिहू शकत नाही, मी एकटा कोणताही बदल करू शकत नाही, पण आपण सर्वजण माझ्या बरोबर आलात तर नक्कीच परिवर्तन होणार आहे. आणि हे परिवर्तन बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून केलेलं आहे. बा बांधवांनो, संविधानाने आपल्याला काय दिलंय हे लक्षात घेणं गरजेचं आहे. संविधानाने आपल्याला स्वातंत्र्याचा अधिकार दिलाय, संविधानाने आपल्याला समतेचा अधिकार दिलाय, संविधानाने आपल्याला या भारत देशामध्ये कुठेही संचार करण्याचा अधिकार दिलाय, संविधानाने आपल्याला कोणताही व्यवसाय करण्याचा अधिकार दिलाय, संविधानाने आपल्याला कोणताही पक्ष काढण्याचा अधिकार दिलाय, संविधानाने आपल्याला कुठेही निवडणूक लढवण्याचा अधिकार दिलाय, कुठेही उभा राहण्याचा अधिकार दिलाय. म्हणजे या सर्व गोष्टी महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेल्या आहेत, हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. या महामानवानं दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस आपल्या रक्ताचं पाणी आणि ज्ञानाचं सिमेंट करून या संबंध भारत देशाचे संविधान रूपी शिल्प उभारलेले आपल्याला दिसून येते. ही सगळ्यात मोठी गर्व गौरवाची बाब आहे. आज बाबासाहेब हयात नाहीत, बाबासाहेब हयात नाहीत तरी सुद्धा या महामानवाच्या गुणगौरव महामानवाच्या कार्याचा गुणगौरव होतोय. याचा अर्थ असा आहे की स्वतःसाठी जो जगतो तो जगतो, पण जो दुसऱ्यासाठी जगतो तो खऱ्या अर्थानं जगतो. आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकर या भारत देशासाठी जगले आणि म्हणून ते महामानव झाले, हे या ठिकाणी मला आवर्जून नमूद करावं वाटतंय. या देशामध्ये साडेसात हजार वर्षापूर्वीचा जर इतिहास काढला तर स्त्रीला घराच्या बाहेर कधी पडू दिलं जात नव्हतं. मग ते कुठल्याही धर्माचे असो, कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही पंथाचे असो, स्त्रीलाही गुलामगिरीच असायची. आणि खऱ्या अर्थानं या आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे स्त्री ही गुलाम म्हणूनच जगत होती. पण महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रीचं दास्यत्व संपवलं आणि खऱ्या अर्थानं या भारत देशामध्ये स्त्रियांना सन्मानाची वागणूक जर घटनेच्या माध्यमातून कोणी दिली असेल तर ती महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. या देशामध्ये स्त्री ही मंदिराची पुजारी होऊ शकत नव्हती, या देशामध्ये स्त्री ही मस्जिदीची मौलाना होऊ शकत नव्हती, या देशामध्ये स्त्री ही चर्चची फादर होऊ शकत नव्हती. पण या महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे स्त्री ही देशाची आमदार झाली, देशाची खासदार झाली, देशाची राष्ट्रपती झाली, देशाची पंतप्रधान झाली, देशाची मुख्यमंत्री झाली. आणि खऱ्या अर्थानं देशातली सर्व पदं स्त्रियांना जी उपभोगायला मिळाली, त्या पदावर बसण्याचा मान मिळाला तो बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळाला. हे या भारत देशातल्या स्त्रियांनी विसरता कामा नये. मी तर त्यापुढे जाऊन असं म्हणेन की क्षमा मागून मी बोलतोय, काय काही लोकांना असं वाटेल की या गोष्टी, परंतु ज्या पोथ्या पुराणा आपण वाचतो त्या पोथ्या पुराणा आपल्या आया बहिणींना न्याय देऊ शकत नाहीत. आपल्याला न्याय जर कोण देत असेल तर ते महामानव बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान देतंय, हे आपण लक्षात घ्यायचंय. शोषणाविरुद्धचा अधिकार संविधानामध्ये दिलाय. एखाद्या गोष्टीविषयी दाद मागण्याचा अधिकार या संविधानानं दिलाय आणि खऱ्या अर्थानं माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार संविधानानं दिलाय. आणि म्हणून संविधान हा खऱ्या अर्थानं आपल्या देशाचा प्राण आहे, हे आपल्याला विसरता कामा नये. ज्या दिवशी आपल्या मनामनामध्ये हे संविधान जागृत होईल, ज्या दिवशी हे संविधान आपल्या मनामनामध्ये रुजेल, त्या दिवशी हा भारत जगामध्ये सर्वात महाशक्तिशाली झाल्याशिवाय राहणार नाही, कारण एवढी ताकद ह्या भारतीय संविधानामध्ये आहे. आज एक चहा विकणारा देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. आज एक सामान्य माणूस या देशामध्ये मोठमोठ्या पदावर जाऊ शकतो. त्याचं कारण महामानव बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. आपल्याला महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिलेला आहे. जो टाटा, बिर्ला, अंबानी, अदानी यांना जो मताचा अधिकार आहे तेवढाच माझ्या झोपडीतल्या गरीब माणसाला आहे, तेवढाच माझ्या कष्टकरी मजुराला आहे, शेतकऱ्याला आहे. आणि खऱ्या अर्थानं तो जरी मोठा असला तरी त्यालाही एकच मत करता येतंय आणि मलाही एकच मत करता येतंय आणि तुम्हालाही एकच मत करता येतंय. आणि खऱ्या अर्थानं हीच खरी समतेची नांदी महामानव बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून केलेली आपल्याला दिसून येते. खऱ्या अर्थानं तथागत बुद्धांचा समतेचा विचार संविधानाच्या माध्यमातून आलेला आपल्याला लक्षात येतोय. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही फ्रेंच राज्यक्रांतीनं जगाला दिलेली देण नसून ती तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्धाच्या बौद्ध धम्मानं दिलेलं आहे, हे या ठिकाणी मी ठणकावून सांगतो. कारण हा बौद्ध धम्म या भारताच्या माती मातीमध्ये रुजलेला आहे, कणाकणामध्ये रुजलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं या राज्यघटनेमध्ये बाबासाहेबांनी ही त्रिसूत्री नांदून भारत एकोणीसशे पन्नास सालीच बौद्धमय केलेला आहे. भारत देशामध्ये बौद्ध धम्म शंभर टक्के मी करेन, भारत हा संपूर्ण बौद्धमय करीन हे बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं. परंतु बाबासाहेबांनी त्यावेळेसच भारत बौद्धमय केलेला आहे. कारण आपल्या तिरंग्यावरती ज्यावेळेस अशोक चक्र निर्माण झालं त्यावेळेसच आपला भारत खऱ्या अर्थानं बांधवांनो बौद्धमय झाला आहे, हे या ठिकाणी मी सांगतो. अधिकृतरित्या बाबासाहेबांनी हे धम्मचक्र ज्यावेळेस या तिरंग्यावरती दिलेलं आहे त्यावेळेसच आपला भारत हा बौद्धमय झालेला आहे. या ठिकाणी काही लोक म्हणतात की आपला तिरंगा आहे, तिरंगा आहे, मी म्हणतो चौरंग आहे. भगवा हा क्रांतीचं निशाण आहे, पांढरा हा समतेचं निशाण आहे, हिरवा हा समृद्धीचं निशाण आहे आणि निळा हा गतिमानतेचं निशाण आहे, प्रगतीचं निशाण आहे. आणि खऱ्या अर्थानं आपला भारत देश हा संविधानानुसारच चालतो आणि कायमस्वरूपी चालणार. या ठिकाणी महामानव बाबासाहेब आंबेडकरांविषयी सांगायचं झालं तर ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहित होते त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांच्या मनामध्ये वेगवेगळे विचार येत होते. बाबासाहेब आंबेडकरांनी बऱ्याच हाल अपेष्टा सहन केल्या हे आपण पाहतो, परंतु त्यांनी हे संविधानाचं काम पूर्ण केलं आणि आपलं संविधान हे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी तत्कालीन जे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे सुपूर्द केलं. आणि त्यावेळेस बाबासाहेबांनी संविधान दिल्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसादांना सांगितलं, हे संविधान मी तयार केलेलं आहे आणि हे ते तुमच्या ताब्यात देतोय. आता इथून पुढं ते संविधान तुमच्या ताब्यात दिल्यानंतर तुम्ही ते कशा पद्धतीने अंमलात आणायचे ते ठरवा. बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस संविधान सुपूर्द करून बाहेर येत होते त्यावेळेस एक पत्रकार बाबासाहेबांच्या जवळ आला आणि बाबासाहेबांना म्हणाला, बाबासाहेब, संविधान हे लिहित असताना खूप वेळ गेला, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस, ते संविधान लिहित असताना तुम्हाला काही अडचण आली का? त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं चित्र माझ्या डोळ्यापुढं उभं होतं आणि मी संविधान लिहित असताना तेच चित्र डोळ्यापुढं ठेवलं आणि त्यामुळं शोषित, वंचित, पीडित, कष्टकरी, शेतकरी या सर्वांना न्याय द्यायला मला सोपं झालं, तळागाळातल्या माणसाला समानतेची संधी द्यायला मला सोपं झालं. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः आनंद अश्रू आले. हे विचाराचं संविधान आहे, हे बाबासाहेबांनी त्यामध्ये विचारानं लिहिलेलं आहे. तुम्हाला आणखी एक गोष्ट मला आवर्जून सांगायची वाटते, ज्यावेळेस संविधान बाबासाहेबांनी लिहिलं ते तीनशे पंच्याण्णव कलमामध्ये लिहिलं, ते तीनशे पंच्याण्णव मध्येच का बसवलं असं जर मला कोणी विचारलं तर त्याचं उत्तर मी असं देईन की महामानव बाबासाहेबांनी जे संविधान तीनशे पंच्याण्णव कलमामध्ये लिहिलं त्याचं कारण असं होतं की बाबासाहेबांनी महात्मा ज्योतिराव फुले यांना आपलं गुरु मानलं होतं आणि ज्यावेळेस मुलींना शिक्षण दिलं जात नव्हतं, ज्योतिबांनी पहिली शाळा पुण्यातल्या भिडेवाड्यामध्ये काढली आणि त्या शाळेचा क्रमांक तीनशे पंच्याण्णव होता आणि म्हणूनच बाबासाहेबांनी तीनशे पंच्याण्णव कलमामध्येच हे संविधान बसवलं. आणि खऱ्या अर्थानं आपले जे गुरु आहेत ज्योतिबा फुले त्यांना हे संविधान अप्रत्यक्षरित्या अर्पण केलेलं आहे. हे बांधवांनो लक्षात घेणं गरजेचं आहे. ही तुमची आमची विचारांची नाळ आहे, हा विचार आहे. महामानव बाबासाहेब आंबेडकर हा नुसता आचार नाही, विचार नाही, तर तो समतेचा विचार आहे, तो क्रांतीचा विचार आहे. आणि हा विचार आपल्याला या ठिकाणी आपल्या मनामनामध्ये साठवायचा आहे. आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे संविधानाने आपल्याला महत्वाचं म्हणजे आरक्षण दिलंय. आज जो तो उठतोय आरक्षणावरती बोलतोय, जो तो उठतोय आरक्षण द्या म्हणतोय. बांधवांनो, आरक्षण हे आपलं कर्तव्य आहे, आपलं हक्क आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी कलम तीनशे चाळीस नुसार, कलम तीनशे एक्केचाळीस नुसार, कलम तीनशे बेचाळीस नुसार आपल्याला आरक्षण दिलेलं आहे. कलम तीनशे चाळीस नुसार हे ओबीसी बांधवांना आरक्षण दिलेलं आहे. तीनशे एक्केचाळीस नुसार आपल्या एस टी बांधवांना आरक्षण दिलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे तीनशे बेचाळीस ला एस सी समाजासाठी आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे बाबासाहेब ज्या जातीत जन्मले त्याचा विचार बाबासाहेबांनी नंतर केलेला आहे. हे सुद्धा घेणं लक्षात घेणं आपल्याला गरजेचं आहे. महामानवांना एका जातीमध्ये वाटून घेणं हे खूप चुकीचं आहे. महामानव हा कुठल्याच एका जातीचा नसतो, महामानव हा संबंध मानव जातीचा असतो, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थानं जोपर्यंत या भारत देशामध्ये महामानव हे संबंध जातीचे नव्हे तर संबंध आपल्या भारत देशाच्या मातीचे आहेत अशी भूमिका आपली होणार नाही तोपर्यंत आपल्या भारत देशामध्ये परिवर्तन होणार नाही. हेही तितकंच गरजेचं आहे, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. मला आणखी एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगावीशी वाटते. आपल्या रुई गावामध्ये हा संविधान दिनाचा कार्यक्रम घेतला, अतिशय आनंददायक कार्यक्रम आहे, अतिशय प्रेरणादायक कार्यक्रम आहे. त्याचं कार त्याचं कारण असं आहे की संविधान हे फक्त तेवढ्यापुरतंच मर्यादित नाही. संविधान दिवसा संविधान दिनीच फक्त त्याचं पूजन किंवा त्या दिवशी त्याचं प्रस्ताविकेचं वाचन घेतलं म्हणजेच आपलं कर्तव्य थांबत नाही, तर आपल्याला संविधानानं जे अधिकार दिलेला आहे त्याच्यामध्ये आपल्या सर्व महापुरुषांचा आदर करणे, आपल्या राष्ट्रध्वजाचा आदर करणे, आपल्या ज्या संस्कृती आहे त्या संस्कृतीचा आदर करणे, तसेच पर्यावरणाचं रक्षण करणे, आपली जी राष्ट्रीय मालमत्ता आहे त्या राष्ट्रीय मालमत्तेचं संरक्षण करणे. आता तुम्ही म्हणाल राष्ट्रीय मालमत्तेचं आम्ही काय संरक्षण करावं? काय वेळेस ज्यावेळेस दंगली होतात, ज्यावेळेस आंदोलन होतात, त्यावेळेस आपल्याला एकच उद्योग असतो, दर एस टी फोड, दर एस टी फोड, किंवा कुठल्या तरी एखाद्या ठिकाणी जाऊन आपण त्या ठिकाणी आंदोलनाचा राग त्याच्यावरती काढत असतो. पण बांधवांनो, ही आपल्या देशाची संपत्ती आहे आणि खऱ्या अर्थानं आपण संविधानप्रेमी नागरिक आहोत हे या ठिकाणी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि आपल्या राष्ट्रीय संपत्तीचं संरक्षण करणं हे संविधानामधलं महत्त्वाचं हे आपलं कर्तव्य आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण महत्त्वाचं म्हणजे जे आपले हक्क आहेत, अधिकार आहेत, ते सनदशीर मार्गाने मिळवणं हे गरजेचं आहे. भांडण तंटा करून आपले अधिकार कधीच मिळत नसतात. आपले अधिकार हे आपल्याला सनदशीर मार्गाने, न्यायालयीन मार्गाने मिळवायचे असतात आणि हेच आपल्याला संविधान सांगतं. खऱ्या अर्थानं या भारत देशामध्ये खूप मोठे विद्वान आहेत, खूप मोठे पंडित आहेत, परंतु आज सर्वजण या महामानवाचा गुणगौरव करतात. त्याचं कारण असं आहे की साडेसहा हजार जातींना एकत्र बांधण्याचं काम या भारतीय संविधानाने केलेलं आहे. वेगवेगळ्या संस्कृतींना जोडण्याचं काम या भारतीय संविधानाने केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं हे संविधान हे जगात महान आहे. या संविधानाची देण ही बाबासाहेबांची देण आहे, हेच आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि बाबासाहेबांच्या विषयीचा कृतज्ञता भाव आपण व्यक्त करायचा आहे. या ठिकाणी जाता जाता एवढंच सांगेन, या ठिकाणी तुमच्या रुईगावचे सरपंच सन्माननीय कल्याणजी वाघमारे साहेब, तसेच उपसरपंच सोलनकर साहेब, ग्रामविस्तार अधिकारी सरडे साहेब, या सर्वांनीच या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असं नियोजन केलं. आपणही सर्वजण या ठिकाणी आलात, सर्वजणांनी व्यवस्थित ऐकलं. या ठिकाणी सन्माननीय नाथाजी सावंत साहेब म्हणाले की गर्दी असण्यापेक्षा दर्दी असणं गरजेचं आहे. मी तर म्हणेन बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे बघा की जे माणसं जी माणसं इतिहास विसरतात ती माणसं नवा इतिहास घडवू शकत नाहीत. आणि आपण म्हणून आपला जो पाठीमागचा इतिहास आहे तो इतिहास आवर्जून आपण वाचला पाहिजे, त्यानुसार घडलं पाहिजे. वामनदादा कर्डक एवढंही म्हणतात की भीमा तुझ्या मताचे जर चार लोक असते तर तलवारीच्या तयाचे न्यारेच टोक असते. आणि खऱ्या अर्थानं मला आज या ठिकाणी खूप मोठा आनंद झालेला आहे. आपण संविधान प्रेमी या ठिकाणी आपला वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात, या ठिकाणी माझे दोन शब्द ऐकलेत त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. संयोजकांनी या ठिकाणी मला बोलवलं, माझा एवढा मोठा सन्मान केला, मला तुमच्यासमोर संविधानाचं महत्त्व, बाबासाहेबांचं योगदान बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल या ठिकाणी सर्वांचाच आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान. धन्यवाद.